आमचे कुठलेही आमदार नाराज नाही आम्हाला आता लोकांपर्यंत जायचं आहे त्यांचा आशीर्वाद मागायचा आहे हे सगळे विषय बाजूलाच केलेलं बरं सगळ्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित केला पाहिजे विधानसभा जागा वाटपावर अद्याप तिन्ही पक्षामध्ये कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही एक दोन दिवसामध्ये बैठका होणार असून माहिती म्हणून आम्ही एकत्र लढणार आहोत आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत तसेच आमची सरकार पुन्हा आली तर आम्ही नागरिकांना आणखी चांगल्या योजना देऊ मला कोणाच्या वादावादीमध्ये पडायचे नाही मात्र मराठा आरक्षणाला कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही महाराष्ट्र विधानसभा मराठा समाजाला आरक्षण दिले आहे काही गोष्टी तांत्रिक असतात तरी देखील सरकार या बाबीला प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आंदोलन करणे त्यांचा अधिकार सा आहे मात्र चर्चा करून देखील यावर मार्ग काढता येऊ शकतो जनसन्मान यात्रेनिमित्त नागरिकांच्या व सामान्य मतदारांचा सन्मान झाला पाहिजे सरकारने जनसामान्यासाठी ज्या चांगल्या योजना दिल्या आहेत त्याची माहिती असली पाहिजे आणि राजकीय पक्ष म्हणून लोकांपर्यंत पोहोचणे ही आमची जबाबदारी आहे लोकसभेमध्ये आपण त्याग केला होता की आपल्याला जागा नाही मिळत मात्र येणाऱ्या विधानसभामध्ये गोंदियाला तरी की अजून आमची अधिकृत चर्चा म्हणजे चाल चर्चा चालू आहे तिन्ही पक्षांतर्गत आम्ही एकमेकांशी बोलत आहो पण आता अधिकृत चर्चा आता दिव आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे त्याच्यानंतर आमची एक दोन दिवसामध्ये बैठका सुरू होणार आहे आणि मला कुठेही वाटत नाही की तिनं तिन्ही पक्षामध्ये कुठेही मतभेद होणार आहे व्यवस्थित लढायचं आहे महायुती म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला हे भरोसा द्यायचा आहे की आम्ही जे केलेलं कामं आणि यापुढेही अशी चांगली लोक अभिमुख जे योजना आहे त्यांना चालू ठेवण्यासाठी आणि वाढू घेण्यासाठी मुख्यमंत्री परवाही बोलले की आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही आणखीन जे योजना दिली त्यामध्ये भर देऊ आणखी चांगलं काय करू हे सगळं करण्यासाठी लोकांचा आम्हाला साथ पाहिजे हे विनंती करण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत जाणारी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं सरकारला टिकवल्याशिवाय सोडणार नाही असं आहे की मी कुठलाही वादावादीमध्ये पडू इच्छित नाही एवढंच म्हणेल की जे मराठा समाजाची जी मागणी आहे त्याबद्दल कोणाचाही कुठलाही राजकीय पक्षाचा विरोध नाही महायुतीमध्ये पण आम्ही त्यांचा पाठीशी उभे आहोत महाराष्ट्र विधानसभानी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे सरकारनी त्यामध्ये योग्य पाऊल उचललेले आहे आता हे सगळ्या काही गोष्टी तांत्रिक पण आहे सगळ्यांना माहीत आहे तरी देखील सरकार प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता ठीक आहे आता कोणाला काही म्हणजे आंदोलन करायचे असेल की काही दुसरं काही वेगळं मार्ग स्वीकारायचा असेल त्याच्यासाठी तो आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मार्ग उघडा आहे पण माझी त्यांनाही विनंती आहे आणि सगळं नागरिकांनाही माझी विनंती आहे की अशा दिशाभूल होण्या काही का काम होत नाही उलट संवाद करून चांगलं काहीतरी व्यवस्थित चर्चा करून मार्ग निघू शकते महामंडळाचे होणार आहे कधीपर्यंत होणार आहे काय जनसम्मान यात्रा आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे आणि नागरिकांच्या सामान्य मतदारांचा सन्मान झाला पाहिजे सरकारने त्यांच्यासाठी चांगल्या योजना दिलेल्या आहेत त्याची माहिती असली पाहिजे आणि एकंदर एक राजकीय पक्ष म्हणून लोकांपर्यंत पोहोचणं हे आमची जबाबदारी आहे त्यानिमित्तानं अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे विदर्भातही येऊन गेली आहे गडचिरोली नागपूर जिल्हा अमरावती जिल्ह्यात तीन कार्यक्रमही झाले आणि यापुढेही जिथे जिथे आम्हाला आमची उमेदवारी पण करायची आहे आणि त्याशिवाय पण एक जनजागृतीमुळे विदर्भाच्याही अनेक जिल्ह्यामध्ये अजितदादा फिरणार आहे यवतमाळला जातील दा एखादा वेळा अमरावतीला परत जातील बाकीच्याही काही जिल्ह्यामध्ये जातील आमच्या भंडारा गोंदियाला येतील आता ता ता तारखं ठरत आहे आणि ब साधारणतः या महिन्याच्या शेवटपर्यंत काही विदर्भाचे जे उरलेले दोन तीन जिल्हे आहेत तिथे काही येण्याची संभावना आहे लोकसभेमध्ये महामंडळाच्या वाटपावरून अजित पवार गटाली जे आमदार आहेत ते नाराज असल्याची माहिती समोर आली आहे आमचे कुठलेही आमदार नाराज नाही भाऊ आता एक दीड महिन्यामध्ये आम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे थेट लोकांचा आशीर्वाद मागायचा आहे आणि आता हा सगळे विषय आता बाजूलाच केलेलं बरं आता सगळ्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये काम करून लोकांचा विश्वास अर्जित करण्यासाठी काम केलं पाहिजे